सीमेवर रक्षण करणारे आणि देशासाठी प्राणपणाला लावून लढणारे भारतीय जवान, देशाचे संपूर्ण सैन्यदल यांचा प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकाला अभिमान असून या सर्वांचे आपण ऋणी आहोत. आपल्या कर्तव्यदक्ष सैन्य दलाने दहशतवाद्यांचे पाकिस्तानातील अड्डे उद्ध्वस्त करून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊन ऑपरेशन सिंदूर यशस्वी केले आणि त्यांच्या या पराक्रमाचे कौतुक करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मिरजेत तमाम राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीनं भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. त्यास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, असे प्रतिपादन माजी पालकमंत्री मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज येथे तिरंगा यात्रेचा समारोप करताना केले. पहलगाम येथे पाकिस्तानातील दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांवर भ्याड हल्ला करून निष्पाप भारतीयांची हत्या केली. याचा बदला घेण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर आक्रमकपणे राबवून पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आणि दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानला चांगलीच अद्दल घडवली. या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी होऊन पराक्रम करणाऱ्या भारतीय सैन्यांच्या सन्मानार्थ रविवार दिनांक अठरा रोजी मिरजेत भव्य अशी तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिकांनी या तिरंगा यात्रेस उदंड प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. हजारोंच्या संख्येने नागरिक या तिरंगा यात्रेत सहभागी झाले होते. मिरजेतील शिवतीर्थ येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस ज्येष्ठ माजी सैनिकांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून ऑपरेशन सिंदूरमध्ये हौतात्म्य पत्करलेल्या जवानांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून मिरजेत तिरंगा यात्रेची सुरुवात करण्यात आली. या तिरंगा यात्रेत देशासाठी सीमेवर लढलेले माजी सैनिक, शहरातील विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, आर पी I Athawale गट, जनसुराज्य पार्टी, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, श्री शिवप्रतिष्ठान, अखिल भारतीय मराठा महासंघ, हिंदू एकता आंदोलन, संस्कार भारती, शिक्षक संघटना, Rotary Club, Chemist and Druggist Association, व्यापारी असोसिएशन, सराफ असोसिएशन, रेशन दुकानदार association, I M एचे डॉक्टर्स, वकील असोसिएशन, महिला बचत गट, New English School, Matoshri Tanubai Khade English School, Alphonsa School, विविध गणेशोत्सव मंडळे आणि नवरात्रोत्सव मंडळे, ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यासह शेकडो राष्ट्रप्रेमी नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. देशभक्तीपर गीते वाजवणारा वाद्यवृंद, भारत मातेचे तैलचित्र असलेला रथ, एनसीसीच्या गणेश गणवेशातील विद्यार्थी विद्यार्थिनी, गणवेशात असलेले माजी सैनिक आणि हाती तिरंगा घेतलेले शेकडो राष्ट्रप्रेमी नागरिक अशी भव्य तिरंगा यात्रा छत्रपती शिवाजी चौक येथून गणेश तलाव, सराफकट्टा, लक्ष्मी मार्केट, किसान चौक मार्गे शहर पोलीस ठाण्यासमोर आली आणि तेथे तिरंगा यात्रेचा समारोप झाला. या ठिकाणी हौतात्म्य पत्करलेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि सामूहिक वंदे मातरम म्हणून तिरंगा यात्रेची सांगता करण्यात आली. या तिरंगा यात्रेत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह मकरंद भाऊ देशपांडे, प्रकाश मामा डंग, दीपक बाबा शिंदे, समित दादा कदम, किरण राजपूत, पोपट कांबळे, श्वेतभैया कांबळे, सौ सुमतीताई खाडे, सुशांत दादा खाडे, डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, राजेंद्र नागरगोजे सर, मोहन वाटवे, पांडुरंग कोरे, गणेश माळी, निरंजन आवटी, सागर वडगावे, संदीप आवटी, काकासाहेब धामणे, चैतन्य भोकरे, वैभवदादा नलवडे, अभिजित गौराजे, बाबासाहेब आळतेकर यांच्यासह विविध पक्षाचे आणि संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
सिंदूर की सम्मान में भारत मैदान में जे सिंदूर ऑपरेशन पाकिस्तानाबरोबर राबवलं गेलं, त्यामध्ये मोठा विजय भारताने मिळवला. ज्यांनी आमच्या माता बहिणीचं कुंकू पुसलं, सिंदूर पुसलं, ते सिंदूर ऑपरेशन सक्सेस झालं. त्याबद्दल आम्ही मिरज शहरामध्ये सर्व राष्ट्रप्रेमी लोकांच्या समवेत एक आम्ही तिरंगा रॅली इथं काढली. त्या तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं माजी सैनिक असतील, एन सी सीवाले असतील, अकॅडमीचे लोक असतील, कार्यकर्ते असतील, महिला असतील, अशा मोठ्या संख्येनं इथं सगळे उपस्थित राहिले. ही रॅली मोठ्या ताकदीनं निघाली आणि राष्ट्रप्रेम दाखवून द्यायचा निश्चित मिरजकरांनी तो प्रयत्न केला. आणि निश्चितच ह्या दृष्टिकोनातून आज आपल्याला पाकिस्तान हे सांगायचं आहे की पाकिस्तान आता जर आता जर वर मान काढली तर आपण घरात घुसून मारू. ह्या दृष्टिकोनातून आज मोदी साहेबांनी त्यांना इशारा दिला आहे आणि सर्व जनताही त्यांना इशारा देते आहे. त्या पद्धतीनं पाकिस्ताननं आता नमतं घेऊन व्यवस्थित करून पण अतिरेकी यांचा नष्टवा त्याने करावा, आपणही करावा आणि हा जगाला लागलेली ही कीड वाळवी ही नष्ट करावी, जेणेकरून जग सुख शांतीनं नांदेल ह्या दृष्टिकोनात सर्व प्रयत्न करावा. आमचा आमचा विरोध अतिरेक्यांच्या बरोबर आहे, पाकिस्तानच्या बरोबर नाही. पण पाकिस्तान त्याला सहकार्य करतो म्हणून पाकिस्तान विरोधात आहे. म्हणून पाकिस्तानलाही आमचं आव्हान आहे की हे अतिरेकी ताबडतोब आपण थांबवा, त्यांचा बंदोबस्त करा, नाहीतर आम्हाला तो बंदोबस्त करावा लागेल. ह्या दृष्टिकोनातून मोदी साहेबांनी त्यांना इशारा दिलेला आहे. आम्ही सर्व जनता त्या सैनिकांच्या, जे लढले सैनिक त्यांच्या पाठीशी आहे, देशाच्या पाठीशी आहे, मोदी साहेबांच्या पाठीशी आहे. आणि निश्चितच जे शहीद आमचे ह्या युद्धामध्ये शहीद झाले त्यांना सर्वांनी मिळून आम्ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. एवढंच मी आपल्याला सांगतो. भारत माता की जय.